खरं सांगू का दादा, या जगामध्ये आपल्या बापा इतका उदार दाता दुसरा नाही हं. पण आता झालंय कसं माहिती का, आम्ही जर चौकात बसलेले चार पाच मित्र असतील आणि त्याच्यात जर आम्ही असू आणि तेवढ्यामध्ये आमची वडील समोरून येताना आम्ही पाहिले मळके कपडे त्यांच्या अंगावरती, लाज वाटते आम्हाला. आम्ही त्या मित्रांच्या देखता आमच्या वडिलांना आम्ही म्हणतो, बाबा कशाला आले तुम्ही चौकात एवढे मळके कपडे घालून, लाज वाटते, जा घरी, कशाला फिरताय असं. महाराज कपडे कशासाठी मळलेत हा पाहायचा विचार कोणी करत नाही. तुम्हाला आम्हाला वाटतंय नाही नाही आम्ही शिकलोय शिकलोय सुशिक्षित झालोय, आम्ही बाह्यरंगानं सुशिक्षित झालोय, अंतरंगानं मात्र अशिक्षितच आहे. ज्या बापानं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलंय, पै पै पैसा गाठीला जमवलाय, आम्ही त्याच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला लाज वाटते. त्याच्याच जागेवरती आम्ही चौकात बसलेलो आहे, एखादा पुढारी आला, आम्ही खुर्चीवरून उठतो आणि त्या पुढाऱ्याला खुर्ची देतो, या साहेब बसा खुर्चीवरती. आमचा बाप आल्यानंतर आम्हाला लाज वाटते, ज्यानं जन्म दिला, ज्यानं लहानाचं मोठं केलं, तळ हाताचा पाळणा केला, ज्यानं पै पै पैसा गाठीला जमून तुम्हाला आम्हाला शिकवलंय, संस्काराचे धडे दिलेत, तो बाप आल्यानंतर आम्हाला थोडंसं वाईट वाटतं. मला सांगा ना, तुम्ही ज्याच्यासाठी उठला त्याला जर तुम्हाला मोठं वाटत असेल तुमच्या जीवनामध्ये त्याचं स्थान आपल्या बापापेक्षाही मोठं जर स्थान वाटत असेल तर एक वाक्य बोलतो गड्या, या जगामध्ये आपल्या बापा इतका मोठा आणि उदार दाता देव देखील नाही, हे विसरू विसरता कामा नये, विसरता कामा नये. तुम्हाला वाटत असेल आपल्या बापापेक्षा अमका मोठा आहे, कधीतरी त्याला म्हणा, साहेब आजपर्यंत तुमच्यासाठीच पळालो, बसलेली खुर्ची बापाला दिली नाही तुम्हाला दिली, बापाची कधी शब्दाची कदर केली नाही, तुमचा शब्द कधी पडू दिला नाही. अशा पुढाऱ्याला एक दिवस म्हणा, साहेब तुमच्याकडे दोनशे एकर आहे, दोनशे एकर एक गुंठा माझ्या नावावर करा बरं. मग कळेल महाराज तुम्हाला, मग कळेल तुम्ही ज्याच्यासाठी पडाला तो आपल्यासाठी किती करतोय. पण ज्याला म्हातारं म्हातारं म्हणून हिनवलं, ज्याची लाज वाटली चौकामध्ये मित्रात बसल्यानंतर, त्या बापाच्या नावावरती पाचच एकर असू द्या, आणि आपण ज्या वेळेला म्हणतो नाही नाही बाबा चार एकर माझ्या नावावरती करतो, एक तरी तुमच्या नावावरती राहू द्या, त्यावेळेला बाप म्हणतो बाळ्या अरे ते एक तरी माझ्या नावावरती कशासाठी ठेवतो, मला काय करायचंय त्याचं, सगळं तुझ्या नावावरती करून घे. हे उदारपणानं म्हणणारा फक्त जगातला एकमेव दाता बाप आहे. बरं, आजपर्यंत मुलं बापाची अवहेलना करणारे आपण पाहिले, आता बेकार झालंय महाराज, जगच बेकार झाले. तुम्ही आम्ही फक्त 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 दाखवतो एक आणि करतो एक. तुमचं आमचं झालंय कसं माहिती का? आपल्याकडे मराठीत एक म्हणे, खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे. आमचे गुरुजी लय सुंदर म्हणतात महाराज, कडक इस्त्रीचे कपडे. आता तुमचं आमचं झालंय कसं माहिती का? कडक इस्त्रीचे कपडे, मागा हजार लफडे, पण कपडे ते दाखवायचेत कुणाला काय माहिती. अंतरंगानं शुद्ध झालं पाहिजे, अंतरंगानं सात्विक विचार मनामध्ये आले पाहिजे. आई रे बेमान दुनिया,
आई रे आई रे बेमान दुनिया आई रे,
आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे,
हो आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे.
हो आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे,
ओ माता पिता को कोई नहीं माने, माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, औरत को जन्मान. आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आ, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे.
आई रे, हो आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे.
आता तुम्ही आम्ही बेईमानच झालोय, झालोय की नाही? आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे.